नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला मस्त असं झणझणीत चुलीवरचं गावठी चिकन बनवून दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. अप्रतिम भाजी बनवून तयार झाली होती ही. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी चूल पेटवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही हीच भाजी गॅसवर अशाच पद्धतीने सुद्धा बनवू शकता. इथे मी सर्वात आधी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे आणि त्यानंतर पाच कांदे घेतलेले आहे, जिरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तुम्हाला जर ही भाजी अर्धा किलो प्रमाणात बनवायचं असेल तर सर्व मसाला तुम्ही अर्धा अर्धा करायचा. त्यानंतर खसखस घेतलेला आहे, दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहे, तेजपान घेतलेला आहे, धने घेतलेले आहे, दोन वेलची घेतलेले आहे आणि फुटाण्याचे डाळवं घेतलेले आहे आणि दोन ते तीन लवंगा घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मसाले आपल्याला इथे घ्यायचे आहे आणि खसखस घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला छान असं तव्यावर भाजून घ्यायचं आहे. इथे मी एक किलो गावठी चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी एक चमचा भरून हळद घालून घ्यायची आहे आणि एक चमचा भरून मीठ घालून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून आपण असंच दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवणार आहोत. तोपर्यंत सर्व आपले मसाले बनवून तयार करून घेऊ. इथे मी सर्वात आधी चुलीमध्ये कांदे घालून घेणार आहे. कांदे आपल्याला छान असे चुलीमध्ये मस्त भाजून घ्यायचे आहे. अख्खेच्या अख्खेच मी अशा पद्धतीने सर्व कांदे यामध्ये घालून घेणार आहे आणि खोबरं सुद्धा यामध्येच टाकून घेणार आहे. खोबरं आपलं थोडंसं भाजून झालं की लगेच खोबरं बाहेर काढून घ्यायचं आहे, कारण की खोबरं लगेच जळायला लागते. बघू शकता तुम्ही, इतपत मी हे खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे. याचं वरचं जरी काळं झालेलं असलं तरी आतमधलं पांढरंच राहते. खोबरं मी इथे बाजूला काढून ठेवणार आहे आणि कांदे सुद्धा छान असे भाजून बाहेर काढून घेणार आहे. कांद्यांना थोडा वेळ लागते म्हणून कांदे मी इथे चार पाच मिनिटं असेच चुलीमध्ये राहू देणार आहे. कांदे भाजेपर्यंत आपण इथे आता आपला मसाला तयार करून घेऊ. इथे मी सर्व मसाला एकत्रच यामध्ये घालून घेणार आहे तव्यावर आणि फक्त खसखस बाजूला ठेवणार आहे.
सर्व मसाला आपल्याला छान असा दोन ते तीन मिनिटं फक्त यावर तव्यावर आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. खसखस सुद्धा मी नंतर घालून घेणार आहे, कारण की खसखस लगेच जळायला लागते म्हणून. बघू शकता तुम्ही, हलकासा मी इथे मसाला फ्राय करून लगेच काढून घेणार आहे. इथे मी आता कांद्यांचे सर्व वरचे साल काढून घेतलेले आहे. कांद्यांचे साल काळे झालेले असतात म्हणून मी हे सर्व काढून घेतलेले आहे. इथे मी पाट्यावर छान असा मसाला वाटून घेणार आहे. इथे मी सर्वात आधी जो आपण खडा मसाला भाजून घेतलेला होता तव्यावर, तो आधी मी छान असा पाट्यावर वाटून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून मस्त असा आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आलं, जिरं आणि लसूण वाटून घ्यायचं आहे. मुठभर कोथिंबीर घेतली ते सुद्धा यामध्ये घालून छान अशी वाटून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे भाजीला चव छान येते आणि रंग सुद्धा छान येतो, म्हणून कोथिंबीर नक्की घाला. तुम्ही जर मिक्सरमध्ये वाट वाटत असाल तर अशाच पद्धतीने कोथिंबीर घालून छान असं वाटण बनवून तयार करून घ्या. कांद्याचं आणि खोबऱ्याचं सुद्धा मी अलग वाटण करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, दोन्ही प्रकारचं इथे आपलं वाटण मस्त असं पाट्यावर वाटून तयार झालेलं आहे. इथे आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी इथे सर्वात आधी दोन पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपलं छान असं गरम झालं की त्यामध्ये सर्वात आधी कांद्याचं आणि खोबऱ्याचं वाटण घालून घेणार आहे. ते मी परतून घेणार आहे आणि लगेच लसूण आणि जे आपण मसाल्याचं वाटण बनवून तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. मसाला आपल्याला मस्त असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसपेक्षा चुलीवर फास्ट असा भाजी बनवून तयार होते आणि चवसुद्धा वेगळीच लागते. गॅसवर आणि चुलीवर फरक पडतो. छान अशी चुलीवरच्या भाजीचा चव येते. बघू शकता तुम्ही, इथे माझं वाटण छान असं परतून तयार झालेलं आहे. सुगंध सुद्धा छान येते मस्त असा मसाल्याचा, चुलीवरचा वेगळाच वास येतो मस्त. त्यानंतर यामध्ये आपल्याला सर्वात आधी इथे मी दीड चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. हे माझं कश्मीरी आणि तिखट दोन्ही असं मिक्स आहे. तुम्ही इथे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. मीठ आपण आधी सुद्धा घातलेलं होतं म्हणून म्हणून नंतर थोडंसंच मीठ घालायचं आहे. म्हणजे तुम्हाला जितपत रस्सा करायचा असेल तितपत तुम्ही यामध्ये मीठ घालून घेऊ शकता. इथे आता आपलं चिकन सुद्धा मस्त असं दहा मिनिटं रेस्ट झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. आता हे चिकन आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे सर्वात आधी एक चमचा भरून चिकन मसाला घालून घेणार आहे. चिकन मसाला घालून झाला की लगेचच यामध्ये आपल्याला हळद मीठ घालून ठेवलेलं चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन हे आपल्याला मस्त असं मसाल्यांमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटं. इथे आता आपलं चिकन मस्त असं मसाल्यांमध्ये फ्राय झालेलं आहे. तुम्ही जितकं चिकन मसाल्यामध्ये फ्राय कराल तितकीच भाजीला चव छान येते. त्यानंतर यामध्ये एक मोठा गडवा भरून मी पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे दोन ग्लास पाणी भरून यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपलं चिकन म्हणजे आपण उकळून आधी नाही घेतलं म्हणून थोडा वेळ भाजी शिजू द्यावं लागेल, म्हणून मी यामध्ये थोडं जास्त पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही जर आधी चिकन असं उकळून घेत असाल तर पाणी कमी घाला, म्हणजे लगेच भाजीला उकळी आली की गॅस बंद करायचा. इथे आता आपल्याला मस्त अशी भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. आता मी यावर झाकण ठेवून चुलीचा जाळ थोडा कमी करून मस्त अशी भाजी शिजवून घेणार आहे. भाजी कधीही आपल्याला कमी गॅसवरच शिजवायची असते, म्हणजे भाजीला छान असा रंग येतो आणि तर्रीसुद्धा छान येते.
इथे मस्त पाच ते सहा मिनिटं झालेली आहे. आपली भाजी सुद्धा मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. कोथिंबीर घालून घेऊ. इथे मी हा बादशाचा चिकन मसाला वापरलेला आहे भाजीमध्ये टाकायला. छान अशी चव येते यामुळे भाजीला. छान मसाला आहे हा. थोडासा मी वरून उकडीमध्ये थोडासा अगदी म्हणजे पाव चमचा भरून मसाला टाकून घेतलेला आहे. आधी सुद्धा आपण एक चमचा भरून टाकून घेतलेला होता. बघू शकता तुम्ही किती छान असा रंग आलेला आहे भाजीला. चवीला सुद्धा तितकीच अप्रतिम भाजी झालेली होती ही. तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरच्यांना सगळ्यांना खूप आवडेल. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.